म्हणजे स्टेरॉइड दिलं असेल तुम्हाला.
त्यांच्यामुळे इथं आम्ही
हा हात का हात दुखतो?
हा.
हा हात खाली दुखलं इथं? हे अर्ध डोकं दुखतं तुमचं?
हा, माशीर.
आणि शोल्डर आणि हात, हा हात जड पडतो.
शोल्डर मध्ये म्हणजे.
ठीक आहे, उठून उठून बस, मांडी घालून बस माझ्याकडे बस. आता ज्या काही गोष्टी मी सांगणार आहे, या गोष्टी माझ्याकडे तोंड करून असं सरका मागे, माझ्याकडे तोंड करा, सरका मागे, हा इकडे सरका बस. तुम्ही पण व्यवस्थित आहे का? आता यांच्या मानेमध्ये इथे C4-5 C5-6 मध्ये म्हणजे वर्षी खाली सरक, तर डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, म्हणजे कमीत कमी 5 ते 8 वर्ष तरी. पण त्याच्यात जसं जसं ते कार्टिलेज म्हणजे गादी असते, जसं जसं बाहेर सरकली तर तिथून ब्लड सर्क्युलेशनच्या ब्रेनला, छातीला, पाठीला, हाताला होत नाही. म्हणून तुमचं अर्ध डोकं दुखेल, जड पडेल किंवा हात जड पडेल, हात दुखेल, मुंग्या येतील, कळ लागेल. हात डोक्यात ठेवलं बरं वाटेल, खाली होईल ते कळ लागेल. ज्या दिवशी तुम्ही त्या हाताने जड काम केलं, हात सुजणार, दुखणार, मुंग्या येणार, बधीर पडणार किंवा त्या हाताला ताकद कमी वाटते, त्यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलोसिस. जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसा मानेचा आजार लागला तो मणक्याचा आजार लागला तो मरेपर्यंत. पण त्याचे नियम पथ्य तुम्हाला समजले, तो मरेपर्यंत त्रास देत नाही. पण तुम्हाला ते नियम पथ्याने समजले, तुम्ही किती डॉक्टर करा उपयोग नाही. समजलं? आता तुम्ही माझ्याकडे ट्रीटमेंट केली, मी सांगितलेल्या नियमात राहिले, तुम्हाला मरेपर्यंत त्रास होणार नाही याची माझी गॅरंटी. पण मी सांगितलेल्या नियमात नाही राहिले, पुढच्या 15 ते 20 दिवसात किंवा महिन्याच्या आत परत त्रास होईल याची माझी गॅरंटी. समजलं मी काय म्हणतो?
नियम.
आता काय नियम पथ्य ते मी सांगतो, ते आयुष्यभर लक्षात ठेवा. आता तुमच्या मानेमध्ये C4-5-6 मध्ये घ्या, म्हणजे वरती खाली सरक, त्याच्यात बरंचसं गादी बाहेर आले, म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेट ब्रेन, छाती, पाठ आणि हाताला होत नाही. आता याला काही नियम आहे, याला उशा दोन दोन घेणं बंद.
उशीचे माझी जास्तीत
झोपल्यानंतर तुमचा हा दंड आहे, दाबल्यानंतर जेवढा तयार होतो तेवढी उशी तयार करायची, ती घ्यायची. पुढचे 3 ते 6 महिने त्या जो हात दुखतो, तो खांदा दुखतो, त्याच्यावर झोपायचा नाही. उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, डोक्या वजन घेणं, त्या हातावरती उठताना बसून हात खाली टेकवणं, त्या खांद्यावरती वजन घेणं बंद. आणि तुम्ही काय करता, जो हात दुखतो त्याच्यावर जास्त झोपता, त्याच्याने दुखणं अजून जास्त वाढतं. दुसरं, हात दिवसभर हे तुम्हाला झटकताना दिसते,
हो.
बिलकुल झटकायला नाही. दुसरं, थोडं थोडे दिवस आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल, जड अन्न हे खायचं नाही. एकदा मधली इंजुरी बरी झाली, जशी वरून जखम असते तशी इंटरनल पण जखम असते. एकदा ती इंजुरी बरी झाली की नंतर ते हळूहळू गोष्टी चालू होतात. दुसरं.
हाताला झटका बसेल किंवा जड काम थोडे दिवस बंद. एकदा इंजुरी बरी झाली, ते पण हळूहळू करू शकतात. पण लिमिटपेक्षा जास्त तुम्ही आयुष्यभर करू शकत.
जास्त.
म्हणजे डोक्यावर वजन घेणं, खांद्यावर वजन घेणं, शेती काम असेल, निंदा खुरपणं, ते आयुष्यभर चालणार नाही.
शेती व्यवसाय.
निंदा खुरपणं नाही जाणार. म्हणजे जिथे तुमचं लिमिट क्रॉस होतं ते तुम्हाला चालणार नाही. म्हणजे 15 ते 20 किलोच्या पुढे डोक्यावर आयुष्यभर, खांद्यावरती किंवा हाताने वजन उचल.